नमस्कार, jayashris recipe मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे चेबूडची लस्सी. चेबूड मी कापून घेतलेला आहे आणि त्याच्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. याचे आपण साल काढून बारीक काप करून घ्यायचे आहेत. याचे आपण बारीक काप करणार आहे. असेच सर्व कापून घ्यायचे. कापलेलं आपण मिक्सरमध्ये घालून घ्यायचे. घट्ट दही घेतलेलं आहे 1 वाटी. दही थंड आहे. चवीनुसार साखर घ्यायचं आहे. साखर जरा जास्त घालायचं आहे. विलायची पावडर घ्यायचं आहे 4-5 नग. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता आपण चिबूडची लस्सी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. बारीक झालेलं आहे. तयार झालेलं आहे चिबूडची लस्सीची recipe. ही recipe कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट recipe पाहण्यासाठी माझ्या jayashris recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.